नमस्कार, मी श्रावणी, Star India one मध्ये आपणा सर्वांचं स्वागत करते.
आता श्रीगोंदा विधानसभेची रणधुमाळी सुरू झाली.
अच्छा.
विधानसभा निवडणुकीमध्ये महायुतीकडून विक्रमसिंह पाचपुते आहेत, महाविकास आघाडीकडून अनुराधा नागवडे आहेत, अपक्ष उमेदवार राहुलदादा जगताप आहेत, वंचित बहुजन आघाडीकडून अण्णासाहेब शेलार आहेत.
हां. अच्छा.
तर तुमच्या भागात हवा कोणाची?
आमच्या भागात विक्रमदादा पाचपुते.
विक्रमदादा पाचपुते. कशामुळं?
कारण की ह्या ठिकाणी बाबादादाचा दादांनी बहुत म्हणजे भरपूर विकास केलेला आहे त्याच्या संदर्भातून आणि बबनदादाचं ह्या गावावर खूप प्रेम आहे.
विकास केलेला आहे. ओके. हा, प्रेम आहे. अच्छा, दादांच्या माध्यमातून झालेली एक दोन कामं कोणते सांगू शकता का?
या ठिकाणी बबनदादांनी एक इथं सभामंडप पण दिलेलं आहे.
ओके.
परत आता हनुमान मंदिराचं काम केलं आहे, आपलं विठ्ठल मंदिराचं काम केलं आहे, ते पण सभामंडप आत्ता दिलं आहे, त्याचं पण भूमिपूजन केलं त्यांनी.
ओके. तुमच्या गावातून बबनदादांचे चिरंजीव उभे आहेत विकीदादा, त्यांना आघाडी भेटेल का?
हो, एक शंभर टक्के.
शंभर टक्के. त्यामध्ये महायुतीमध्ये बबनदादा पाचपुते यांचे चिरंजीव विकीदादा पाचपुते उभे आहेत, महाविकास आघाडीकडून अनुराधा नागवडे उभे आहेत, अपक्ष राहुल जगताप आणि वंचित कडून अण्णासाहेब शेलार. तुम्हाला काय वाटतं, तुमचा कौल कोणाला आहे?
पाचपुतेंना.
बबनदादा पाचपुते यांचे चिरंजीव विकीदादांना. कशामुळं?
चांगले काम करते ते.
काम चांगलं, विकास कामं चांगली केली. कोणतं एखादं काम केलं तुमच्या गावात त्यांनी चांगलं?
हा, लय मोठं सभा मंडप कशाला बी निधी दिला लय वेळा.
निधी दिलाय. मग तुम्ही भाजपसोबत एकनिष्ठ आहात?
हा, एकदम पहिल्यापासून, पंच्याण्णव पासून.
ओके. पंच्याण्णव पासून भाजपसोबत आहात.
हा.
मग तुमच्या गावचा विकास कोणी केला? त्या विकासाच्या मतदान कोणाला करणार? म्हणजे असं
विकासाला आम्हाला जगताप पाटलांनीच केला, त्यांनी केला.
राहुल जगताप केला,
परत आमचा विकास विक्रमसिंह पाचपुते म्हणजे अं, तसे पाचपुते साहेबांनी आम्हाला बहुत म- मदत केली.
मदत केलेली.
हम्म.
मग तुमचा पाठिंबा कोणाला?
आता पाचपुतेला राहणार आमचा शंभर टक्के.
तुमचा पाठिंबा पाचपुते साहेबांना. ओके. गावची गावामध्ये काय हवं आहे, काय वातावरण आहे गावात?
गावामध्ये आमचं शंभर टक्के जवळजवळ सत्तर ऐंशी टक्के पाचपुते.
पाचपुते चालणार गावात.
हम्म.
काय विकास कामं केले पाचपुते दादांनी?
आता त्यांनी सभा मंडप दिले, वरून सगळ्या रोडचे कामं, परत अं, गावात थोडे सडक योजना ते झाले, गावात घरकुलाचे याचे त्याच्या कामाला भरपूर म- मदत केली.
भरपूर केले. त्यामुळे तुम्ही भाजपशी विकीदादा पाचपुते.
चालते, ओके दादा.
ओके, धन्यवाद. सर, तुम्हाला काय वाटतं, कोण आमदार होईल?
विक्रमदादाच होते.
विक्रमदादा होतील. कशामुळे बरं?
काम चांगले आहेत त्यांचे.
विकीदादांची कामं चांगले आहेत. जे आता पाच वर्ष स्टँडिंग आमदार बबनदादा पाचपुते होते, त्यांच्या माध्यमातून विकीदादा असतील किंवा बबनदादा असतील किंवा अक्का असतील, यांनी कामं केली का तुमच्या गावात?
हा. हा. काम भरपूर केले.
त्यातलं महत्वपूर्ण एखादं काम कोणतं सांगू शकतो?
आता शेत तलावाचं काम झालं ना आमचं, तर चांगलं काम झालं त्यातून.
चांगलं काम झालं, त्याच्यामुळे तुमचं गाव किंवा तुमची जनता सगळी भाजपसोबत म्हणजे विकीदादांसोबत आहे.
हो. हो.
ओके. आता श्रीगोंद्याच्या विधानसभेत तुम्हाला काय वाटतं, कोण बाजी मारेल?
आता चाललंय बा सगळं जगात चाललंय वार, आता काय सांग म्हणजे नेमकं हवा दोन्हीकडे चालू चालू आहे आमच्याकडं.
काय तुमच्या गावात काय हवं आहे? पण विकास सगळ्यात जास्त हवा कोणाची? गाव कोणाच्या पाठीशी राहील?
हवा जास्त भाजपच झालं.
भाजपचीच आहे. भाजपचे उमेदवार विकेदादा पाचपुते आहेत, विक्रमसिंह पाचपुते, बबनदादांचे चिरंजीव, त्यांना पाठिंबा राहील का गावातून?
पासपोर्ट थोडं चालणारच आहे, काही हे काही ते.
चालणारच आहे.
हा हा.
विकास कामाच्या जोरावर चालते. तुमचा पाठिंबा भाजपला.
नाही, आमच्या भागात जास्त म्हणजे कामं फक्त पाचपुतेंनीच केलेली आहेत.
तुमच्या गावात सगळ्यात जास्त विकास कामे पाचपुते दादांनी केलेली आहेत, त्यातलं एखादं महत्वपूर्ण काम कोणतं?
हा, तसे भरपूर काम आहेत, पण आता हे आमच्या रोडचं काम आहे.
या रोडचं काम
हा, हे काम अं, दादाच्या याच्यातूनच का मार्गी लागलेले आहे.
दादांच्या नजरेतून मार्गी लागले काम.
हा, आता तसं जर विचार केला तर भरपूर काम आहेत अं, गावामध्ये.
ओके, भरपूर काम आहेत,
आता हे इकडं अं, स्मशानभूमी, हा, लाईटचे काम, म्हणजे हा, भरपूर काम.
स्मशानभूमी वगैरे, म्हणजे पाच वर्ष दादांची भरपूर कामं केलीत, तुम्ही खुश आहेत?
हम्म.
ओके.
आम्ही खुश आहेत, आम्हाला काही अडचण नाही.
हा, मग तुमचा कौल किंवा जनतेचा कौल दादांसोबत आहे.
हम्म.
हा. काय वाटतं तुम्हाला श्रीगोंदा तालुक्यात आमदार कोण होईल?
अनुराधा नागवडे.
अनुराधा नागवडे. कशामुळं?
फ्रेश कॅन्डिडेट आहे आणि शिवाय महिला उमेदवार आहेत आणि या श्रीगोंदा तालुक्याला पहिल्यांदा महिला उमेदवार भेटलेले आहेत.
अच्छा, तुम्हाला काय वाटतं कोण आमदार निवडून येईल?
मला वाटतं पाचपुतेच निवडून येईल.
पाचपुतेच निवडून येईल.
हा, येईन, मला माहिती.
कशामुळं?
मोदी कोण आहे तो.
मोदीकडून आहे, भाजपकडून आहेत, त्याच्यामुळं.
हा,
तुम्हाला त्यांचा काय विकास विकास काय झाला केलाय का त्यांनी? काय विकास केलाय
केलेला आहे. माझा विकास केलेला आहे सगळा. मला दोन हजार माझ्या मला दोन हजार रुपये देतात ते महिन्याचे, म- चार महिन्याला.
तुमच्याबद्दल? काय म्हणले? तुम्हाला दोन हजार रुपये देते ते पीएम किसान भाजपतर्फे.
हा हा.
ओके, त्यामुळे तुम्ही भाजप सोबत.
आमचं भाजपचं आहे.
भाजप भाजपकडून विक्रमदादा पाचपुते उभे आहेत. कशामुळं?
आम्ही भाजपचेच आहोत. कशामुळे म्हणला काम आहेत आमच्यासाठी.
नाही पण कशामुळे म्हणजे विकास काम असं तुमच्या गावात काय विकास आहे त्यांनी दादाने केलाय भाऊ?
आमच्या गावात विकास म्हणजे आता आम्हाला भाजपने जे दिलंय आतापर्यंत चार पाच वर्ष सांभाळलंय.
तुम्ही खुश आहेत? खुश आहेत.
हा, आमच्या लाडक्या बहिणीला बी पैसे दिले.
लाडकी बहीण योजना काढली, लाडकी बहीण योजना काढली, त्याचा फायदा होईल का सध्या महायुती सरकारला?
हा, आता होईल ना.
होईल का? काय नाव तुमचं?
शरद किसन ठोंबरे.
ओके, आता श्रीगोंद्यातील विधानसभा निवडणूक लागलेली, त्याकडून महायुतीकडून बबनदादा पाचपुते यांचे चिरंजीव विकीदादा पाचपुते उभे आहेत, म- महाविकास आघाडीकडून नागवडे उभे आहेत, वंचित कुणाल साहेब शेलार आहेत, अपक्ष राहुल जगताप आहेत. तर तुमचा कौल कुणाला?
आता आम्ही सगळे बाबूरावचेच आहेत म्हणून.
बबनदादा पाचपुते यांचे सहकारी आहेत तुम्ही थोडक्यात, म्हणजे विक्रमदादाला तुमचा कौल.
हा, ते संडास स्त्रियांना संडास केली त्यांनी.
कशामुळं? ओके
आता स्टँड केलं, एस टी स्टँड केलं.
ओके ओके.
मग इथं परत मंदिराचे काम चांगलं केले, डांबरीकरण चांगलं केलं त्यांनी.
आणि दादा स्टँडिंग आमदार असताना चांगली कामं केलीत, त्याच्यामुळे तुम्ही खुश आहे दादांच्या कामावर.
हो हो हो, एकदम.
आता विकीदादांच्या पाठीशी आहेत, फुलाचे काम केले, मग तुम्ही सदैव एकनिष्ठ भाजपशी आहेत.
पुलाचं काम केलं, पूल वाहून गेला. हो हो हो.
ओके, धन्यवाद.
आता आमचा पाठिंबा काय बबनराव श-
बबनदादा पाचपुते. बबनदादा पाचपुते यांचे चिरंजीव उभे आहेत विकीदादा पाचपुते, त्यांच्यासोबत तुम्ही कशामुळं?
हा, ते काम केलेले आहेत पहिले.
काही काम, एखादं काम सांगू शकता गावातलं?
सभा सभा मंडप सगळं पुढे बसेल होतं.
सभा मंडप केला, अजून? ओके, मग तुम्ही भाजप विकीदादांसोबत एकनिष्ठ आहेत. ओके.
विक्रम पाचपुते.
विक्रम पाचपुते कशामुळे?
काय त्यांचे काम आहे त्या गावात.
गावात काम आहेत, विकास काम आहेत.
हा, पण त्यांना एकच सांगा, आता आल्यावर आमचं रोडचं काम बघा जरा. म- रोड घराकडे रोडच नाही बरोबर.
अच्छा, म्हणजे आतापर्यंत पाच वर्षापर्यंत दादांनी जेवढे काम आहेत तेवढे कामं भरपूर केले, पण आता परत एक काही कामाची अपेक्षा आहेत.
भरपूर केले, पण आता इथून पुढे बी चांगले करू. हा, आहे तर अजून.
अच्छा, मग तुमचा म्हणजे कौल दादांसोबत, विकी दादांसोबत.
आहे द- हा, त्यासोबत आहे.
ओके. अजून कोणते रस्ते आहे? महत्वपूर्ण काम कोणतं झालं तुमच्या गावात?
मग नाही, वस्तीकडे जाणार रोडचं काम फक्त.
वस्ती गावामध्ये कोणतं झाले काम?
हा, बाकीचे गावामधले आहेत, ते बाकीचे बांधाऱ्या बिंधाऱ्याचे कामं चालू आहेत त्यांचे.
सगळे दादांनी मार्फत केलेत.
त्यांचे काम चालू आहे, एक मंदिरा बिंधाऱ्यांचे काम.
ते सांगतो ना कमळ म्हणून.
कमळ कशामुळे बरं कमळ?
हम्म.
बबनदादांनी चांगले कामं केलेत का?
कामं चांगली केलेली.
कामं चांगले केलेत ना? मग तुमचं मत भाजपला.
हम्म.
ओके. कारण तुम्हाला काय वाटतं?
कमळ कमळ.
कमळ कशामुळं?
काम बरेच केले ना त्यांनी चांगले.
बबनदादांनी चांगले कामं केलेत. आता बबनदादांचे मुलगा विकास उभा आहे, मग तुमचं मत त्यांना.
त्यांना.
ओके. महायुतीचे उमेदवार विक्रमसिंह पाचपुते आहेत, महाविकास आघाडीकडून अनुराधा नागवडे आहेत, अपक्ष राहुलदादा जगताप आहेत, वंचित बहुजन आघाडीकडून अण्णासाहेब शेलार आहेत.
हम्म.
तुमचा कौल कोणाला?
विक्रम दादांना.
कशामुळं?
आता तरुण पिढीचे कार्यकर्ते छान आहेत माझ्या मते तरी.
ओके. दादांच्या माध्यमातून कामं
भरपूर झालेले आहेत.
त्यातलं एखादं महत्वपूर्ण काम?
महत्वपूर्ण काम सांगायचं झालं तर स- रस्त्यांचे रस्ते चांगले केले बा समजा.
ओके.
आणि समजा महिलांना आता भाजप आहे तर महिलांना पण आरक्षण चांगल्या प्रकारे दिले, एस टीच्या सवलती दिल्यात पन्नास टक्के.
ओके. ओके. आता महायुती सरकारने लाडकी बहीण योजना काढली, त्याचा काय फायदा?
हो. महिलांना, ज्या महिलांना रोजगार नाही, एक प्रकारे त्यांना काहीतरी स्वतःच भेटलं करायला.
त्याचा महायुतीला फायदा होईल का?
होऊ शकतो शंभर टक्के.
ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्यांसाठी आजच आमचे channel Star India one like आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.